कळवण तालुक्यातील आदिवासींचे कुलदैवत कंसरा माता यांना विशेष महत्त्व दिलं जातं. नाशिकसह धुळे, नंदुरबार तसेच गुजरातमधील डांग परिसरात डोंगरदेव उत्सवात देवदीपावलीच्या दुसऱ्या दिवशी चंद्रदर्शनापासून ते मार्गशीर्ष पौर्णिमेपर्यंत पंधरा दिवसांसाठी सुरुवात होते. याच पार्श्वभूमीवर सालाबादप्रमाणे जामनेर डोंगराच्या कुशीत असलेले तीर्थक्षेत्र गोधनपाणी इथं स्वर्गीय काशीनाथ गायकवाड, रंगनाथ गायकवाड, अंबादास गायकवाड यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली आदिवासी कुलदैवत डोंगरदेव भगवान यात्रा भरवण्यात येते. यावर्षी देखील वीस नोव्हेंबर रोजी ध्वज मिरवणूक तर उत्सव आदिवासी मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे तीर्थक्षेत्र खास करून यात्रेकरूंना आकर्षित करते. सालाबादप्रमाणे भरणाऱ्या या यात्रेत हजारोंच्या संख्येनं आदिवासी बांधव हजेरी लावतात. या यात्रेच्या आकर्षक नृत्य वेगवेगळ्या भागातून आलेल्या आदिवासी बांधव आपल्याकडे आदिवासी कला संस्कृती तसेच पारंपरिक नृत्य सादर करतात. या यात्रे डोंगर देऊन नृत्य, आदिवासी नृत्य इत्यादी खास करून यात्रेकरूंचं लक्ष वेधतात. यावेळी मोठे जनसमुदाय यात्रेत येतात. दिंडोरी वृत्तांत विभागीय संपादक यशवंत पालकीसह शांताराम महाले, कळवण.